चला, 10ला सगळं आहे.
30 रुपये पाव किलो का अर्धा किलो?
कितीला ते एक आहे? हा, ए उठ रे बाळा जागा. ए उठ रे इकडे सोपं. तुझं नाव काय सांग, पूर्ण पूर्ण नाव सांग. हा, तू कशाचा स्टॉल लावला? स्टॉलचं नाव सांग. नाही नाही, हरेक मग काय स्टॉलचं नाव सांग, काय आहे हे? ते काय आहे, काय आणलं तू ते सांग.
पाव खाली संगी.
बोलू द्या त्याला, त्याला बोलू द्या. हात सोड,
हात सोड खाली. इकडे बोल की, इकडे इकडे तोंड. हा.
हा विकास बोल. हा,
क्या केला है रे भाई?
तसे आहेत राहिले की रे. नाही नाही, ठीक आहे, ठीक आहे, थांब, आणतो आणतो.
30 रुपये.
ठीक आहे, घ्या.
हे कितीला आहे? हे अरे बाळा, व्हिडिओ असते काढायला. आणि हे कितीला आहे? समाजात आल्यावर सगळ्याचा हिशोब सांगायचा. किती? 7 रुपयाला. हे कितीला आहे? हा, हे कितीला आहे? हा, चांगलंच आहे. ही 20 रुपयाला का? हा, 15 रुपयाला आहे का? घेणार का? मग तुम्हाला काय परवडतंय 15ला दिल्यावर? हा? हा? सगळ्यांचं घे, सगळ्यांचं. एक सगळ्यांचं घे. आतमध्ये जाऊ.
सरक सरक सरक, थांबित आलोच.
सगळ्यांचं घे.
अय, कशाचा आहे? कशाचा स्टॉल आहे? हे स्टेशनरी आहे का?
वा, लय भारी दिसायलंय. हे कितीला आहे ते बांगड्या? कितीला आहे त्या? हा?
<laughs>
लय महाग विकायला लागला माहिती आहे का?
सरका की मॅडम जरा.
5 रुपयाला, 5 रुपयाला म्हणे, एवढं महाग असतं का? चकली 2 रुपयाला एक आहे.
ए, इकडे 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 इकडे. इथं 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 इथं. होय मावशी. हो मावशी, कशाचं टाकलंय तुम्ही दुकान? फुलाचं. कितीला फुलं आहेत? 10ला आहेत का? हो, तुमचं कशाचं आहे हो? माळव. काय काय? हा, बर बर. बरं, कोण कोण आहे?
असं बोलते का गिऱ्हाईकाला मूर्ख?
हा, काय काय कशाचं दुकान टाकलं हो तुम्ही?
आम्ही भेळ सगळं काय.
यार, त्याला बोलू दे रे. तू आहे का शाळेला?
हात सोड. 10 रुपयाला पाणी बॉटल पण विकायला ठेवली का? एक पाणी बॉटलची किंमत किती आहे? 10 रुपये. छान. बर, आतापर्यंत किती रुपये विक्री झाली तुझी? व्हेरी गुड, छान, अभिनंदन. हा, उठून उभं राहायचं, उठून उभं राहायचं. हा, काय नाव आहे तुझं?
हा. का कशाचा स्टॉल लावला तू? हातात पतंग पतंगे स्वतः केला काय? स्वतः केला का विकत आणला? मला हे सांग. विकत आणलं. बर बर. किती रुपयाला आणलास तू?
व्हिडिओ हे फक्त यांचा व्हिडिओ घे, चल.
हा,
हा, सगळ्यांचं घे.
आणला कितीला?
अरे घ्या ना, इथं माणसं
आता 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 25ला विकायला लागला, बरोबर आहे?
नीट घे, नीट.
मग तो आणला कितीला?
जवळ नाही.
25 रुपयाचा आणणार आणि 20 रुपये फायदा होतोय का? हा? 25 रुपयाला आणल्याच्या नंतर 20 रुपये विकल्या तुला फायदा येतोय का?
15ला आणलाय म्हणा स्टिंग.
कितीला आणला मग तू? अजूनही 25 रुपयालाच म्हणतोय. अरे मला एक सांग, जर 25 रुपयाला तू आणलाच एक आणि 15 रुपयाला तू विकू लागला, तुला फायदा आहे का तोटा आहे?
नीट काढवा, नीट काढणार आहे, नीट काढणार.
मग असं करणार का तू व्यापार?
पाणी भरालोय.
तोट्याचा व्यापार करणार का तू? परवडेल का तुला असं केल्यावर?
ह्याला ह्याला विचारा, मला घ्यायचं ते
हा,
व्हिडिओ काढायचा पण.
अरे तू कितीला एक आणला ते सांग अगोदर.
तिखट लागायला लागलं कसलं आता वडा खाल्ला, गरम गरम आहे.
आणि मग पण आता याला विकू लागलास कितीला?
खाऊ नका. तिथं आहे बघा थोडं.
25 ला आणून 20 ला 5 रुपये नुकसान करून विकणार का तू?
10 रुपयाला वडा झणका मारला कानात.
मग आणला जेवढं महाग मग विकू नको ना मग एवढं महाग तू.
नीट सांगते की. रागाव नका हो, सांगा नीट.
नीट सांग, नीट सांग.
नीट सांगा.
कितीला आणला ते नीट सांग सरळ सरळ.
रिअल सांग की आता.
आता एवढं हे करून.
20 रुपये.
ही 10ला आहे ती,
मग झालं नाही चोचली की मी.
ही 10, ही 20 वाला आहे, ही 20 वाला आहे, ती 10 वाला आहे. हे पाणी नाही त्याला, पाणी तेवढं दिलं.
कुठून आणू?
आण कुठून तर.
कोण नाही बी इथं.
अ भूक लागली काय? आम्ही रोज कसं हाय की, आम्ही रोज कसं करत असाल मालक, आज एक दिवस कसं व्हायलंय?
आहे का तुझं?
हो चालेल तर मालक.
ए अरे नीट नीट रे, नीट सावकाश. ए भरू नका आता, जरा थांबा की थोडं अजून. काय गडबड करायलाय?
हा बघा तुमचं दुकान बघा कुठं आहे तर विचारा की जावा, काय काय कसं कसं आहे विचारा. काय काय
सांग की, सांग.
कितीला हो?
5 रुपयाला एक ही, 5 रुपयाला एक, 10ला दोन.
10ला दोन आहे का?
हा, ठीक आलाय.
बर बर. होय, बर बर. चला, झालं इथलं. हा, चला, होतंय माझा बाजार. आयु, पडत होतं बघली करून. हो द्या.
हो जर पैसे.
वडापाव, वडापाव कितीला आहे?
वडापाव.
हा? 10ला आहे का? द्या दोन. मी 20 रुपये दिले हा? दोन द्यायचे, दोन.
वडापाव दे. पाव दोन दे. परी मगाशीची नोट. परी.
पाव नीट नीट फास्ट का पाव.
कोण दिले नोट?
तुम्ही दिले. तुझ्या पावभाजी.